Hello guys, good morning. तर आजचा आहे नवरात्री उत्सव दिवस आठवा आणि कालचा पण ब्लॉग मी टाकलेला आहे सातव्या दिवसाचा, तर तुम्ही जाऊन बघितला नसेल तर प्लीज पहिला तो जाऊन बघा आणि आजचा नंतर बघा. सो आज आम्ही आहोत भाकरवडमध्ये, कालच मुंबईवरनं आलो. सो आज आहे आमच्या गावात, म्हणजे आम्ही अशा एका व्यक्तीची मुलाखत घेणार आहोत की ज्यांना गावातलं सगळं माहिती आहे आणि ते खूप प्रोत्साहन करतात गावातल्या लोकांना की तुम्ही असं पुढे जाऊन काहीतरी करा. एक कॉम्पिटिशन वगैरे असतात गावात, तर तुम्ही त्याच्यात पार्टिसिपेट करा, खास करून महिलांनी घ्या. तर अ, आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत आणि ते आमच्या गावातले रवी काका, त्यांची मुलाखत घेणार आहोत. सो आपण बघूया त्यांच्याकडून काय माहिती मिळते. आणि आमच्या गावातली अशी परंपरा आहे की एक उत्सव एक परंपरा, एक गाव एक परंपरा, तर आपण तीच परंपरा बघणार आहोत काय आहे. सो आपण जाऊया आपल्या गावात आणि त्यांच्याकडनं माहिती घेऊया. हॅलो गाईज, तर आता आपला दिवस आहे आठवा आणि आम्ही आहोत भाकरवडमध्ये. सो आपण आता चाललो आहे देवीच्या इथे, म्हणजे जस्ट आरती झाली आहे आणि आता जेवण स्टार्ट होईल आणि त्याच्यानंतर होतील ते कार्यक्रम. आजचा कार्यक्रम आहे मोठ्यांचा गॅदरिंग, म्हणजे काल ज्युनियर होता तर आज सिनियर आहेत आणि काय काय कोण कोण डान्स घेणार आहेत, परत अजून नाटक वगैरे असणारच आहे, तर आपण बघूया. सो जाऊया आपण.
नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचं नाव?
रवींद्र दत्तात्रय पाटील, राहणार भाकरवड. भाकरवड म्हणजे अलिबागच्या दिशेने मुंबईकडून आपण आलो तर मध्येच पोयनाड, पोयनाडपासून फक्त दीड ते दोन किलोमीटर अंतरावर माझं छोटंसं गाव आहे भाकरवड, पोस्ट पोयनाड, तालुका अलिबाग.
आता माझ्या अ, जन्मापासून तर मी बघतोय की दे देवीची स्थापना इथं झालेली आहे, पण अ, तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे की ही देवी तुम्ही किती वर्षापासून म्हणजे तुम्ही जाणताय की देवी आपली इथे प्रगट झालेली आहे आणि देवीबद्दल काय तुम्ही सांगाल? म्हणजे आपल्या गावची परंपरा किंवा देवीची स्थापना केली त्याबद्दल दोन शब्द आहे ना तुमच्याकडून ऐकायचे आम्हाला.
तर हा भाऊ, आपण ज्या मंदिरात उभे आहोत हा आपला ग्रामदेव गावदेव गावदेवी मंदिर आहे. मर्याई माता आहे, पाषाणी मूर्त आहे, पाषाणी मूर्त आहे. तू जसा म्हटलंस की बऱ्याच अनादी कालापासून असेल, आपल्या पूर्वजांपासून, त्याचा काय हे नसेल, इतिहास कालावधी आपल्याला माहीत नसेल, परंतु ग्रामदेवतेची अशा प्रकारे म्हटलं जातं, ऐतिहासिक किंवा पौराणिक त्याला असं महत्व आहे की त्यावेळी दोनशे दीडशे वर्षापूर्वी ज्या साथी यायच्या त्या साथींपासून गावाचं रक्षण, म्हणजे हनुमंत हा वेशीचं रक्षण करतो गावापासून आणि आतमध्ये गावाचं रक्षण ग्रामदेवता म्हणजे ही आता आपली मरी आहे, ही मरीआई माता आमच्या गावची म्हणजे आपल्या गावची रक्षक आहे. आणि खऱ्या अर्थाने कोणालाही कोणत्याही प्रकारचं संकट येऊ द्या, संकट आल्यानंतर आमची पहिली धाव आमच्या आईकडे असतो, म्हणजे मरीआईकडे असतो, आम्ही आईच बोलतो आणि आमच्या हाकेला आई धावूनच येणार, यात काही शंका नाही. आजपासून खूप मोठी शाश्वती आहे या मंदिराची आणि आमच्या आईची, की भक्तांसाठी आई कधीही धावून येतो. आणि सध्या जी स्थापन जी मूर्ती आहे आपली आंबे मातेची, म्हणजे हा जो नवरात्रोत्सव सुरू आहे हा शारदीय नवरात्रोत्सव आहे. त्या नवरात्रोत्सवामध्ये नऊ दिवस जी पूजा अर्चा केली जातो, की जर आपण पाहिलं दुर्गा सप्तशती जप नावाचा ग्रंथ आहे, त्या दुर्गा सप्तशतीमध्ये बऱ्याच काही गोष्टी दिलेल्या आहेत की देवीने कोणते पराक्रम केले, कोणते कोणते राक्षस मारले. आपल्याला फक्त महिषासुरच माहीत असतो, परंतु रक्तबीज आहे, शुंभ आहे, निशुंभ आहे, त्याच्यानंतर चामुंडा नाव काय तर चंड आणि मुंडाला मारल्यामुळे चामुंडा, महिषासूर मर्दिनी, महिषासूरला मारला म्हणून महिषासूर मर्दिनी, अनेक राक्षसांना देवीने मारलेले आहेत. आणि त्याची प्रचिती म्हणजे नवरात्र उत्सव का, तर नवरात्र उत्सवामध्ये जी नवविध भक्ती आपण करतो या कालावधीमध्ये पृथ्वीला पृथ्वीमध्ये जी ज्या लहरी निघालेल्या असतात त्या त्यांची शक्ती हजारो पटीने अधिक असतो. म्हणजे इतर वेळी जर तुम्ही भावभक्ती केलीत किंवा मंत्रांचा उपयोग केला, श्लोकांचा उपयोग केला, तर त्याच्यापेक्षा या नऊ दिवसामध्ये म्हणजे जी शक्ती असतो ही खूप मोठ्या प्रमाणे जागृत असतो.
बरोबर.
म्हणून हे नऊ दिवस खूप महत्वाचे असतात. आणि
आणि मा- मला आणखीन म्हणायचं आहे की हे नऊ दिवस तुम्ही हे जेवण वगैरे हे गा गावातली मंडळी किंवा बाहेरून येणारी मंडळी ह्यांना तुम्ही जेव महाप्रसाद म्हणून तुम्ही देताय, म्हणजे हे अं, बघायला गेलं तर एक खूप छान वाटतो. पण अं, तुमच्या मते हा महाप्रसाद हा सर्वांना मिळावं किंवा बाहेरून येणारी मंडळी आहेत त्यांना मिळावं, म्हणजे अशी योजना तुम्ही आखता का?
बरोबर भाऊ, अतिशय योग्य प्रश्न विचारलास, कारण आपल्या माझ्यासाठी सांगतो मी, नव्वदच्या दशकापासून आम्ही तरुण मंडळी, त्यावेळी महाप्रसाद नव्हता नव्वदच्या दशकामध्ये, त्यावेळी एवढी लोक म्हणजे एवढा प्रगत नव्हता हा उत्सव कुठेच नसेल. परंतु आपण जो सुरुवात केली, ह्या मंदिराचा जीर्णोद्धार दोन हजार तीन ला झाला, मरीआई मंदिराचा, या टायल्स दिसतात. त्याच्या अगोदर आपले पूर्वज म्हणजे आपल्या जुन्या माणसाने, इव्हन तुझ्या वडिलांचं पण नाव त्या देणगीराच्या पाठीमध्ये आहे, काकांचं नाव आहे, की त्यांनी मदत केली आहे, तुमच्या आमच्या वडिलांनी मदत, माझ्या वडिलांची मदत आहे, सगळ्यांची मदत आहे. आणि मरियाईचा मठ म्हणतात, हा मठ म्हणजे त्या काही बाजू तो तीन बाजू खुल्ला असतो. त्यानंतर दोन हजार तीन ला आपण त्याचं रिनोव्हेशन केलं, नेटको टाईल्सने आपल्याला टाईल्स दिली आणि तिथून खऱ्या अर्थाने आपण हा उत्सवाला प्रारंभ केला. परंतु तत्पूर्वी आपल्या गावातली जी तरुण पिढी होती ती पोयनाडला जायची, आपल्या गावातला बेंजो जायचा आणि गावातली पिढी पोयनाडला जायची, इथे काहीच होत नव्हता मोठा असा कार्यक्रम.
हा, बरोबर,
परंतु दोन हजार नंतर आपण तरुण गावातील तरुण होतकरू मंडळी पुढाकार घेतला आणि हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जाऊ लागला. म्हणजे तेव्हापासून म्हणजे सांगितलं अश्विन शुक्ल पक्ष प्रतिपदेपासून दशमीपर्यंत म्हणजे दसऱ्यापर्यंत वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम ठेवले जाऊ लागले. आणि बरोबर सोळा सतरा वर्षापूर्वी आपण पहिला महाप्रसाद ठेवला. स्वतः महाप्रसाद बोललास म्हणून सांगतो, पहिला महाप्रसाद फक्त कधी ठेवला आपण तर दसऱ्याच्या दिवशी. का तर महिला भगिनी खूप मोठ्या हौशेने येऊ लागल्या आणि हौशेने येऊ लागल्यामुळं झालं काय, विसर्जनाला उशीर होऊ लागला, कारण त्यांचा उत्साह तेवढा होता मोठ्या संख्येने.
वाढत गेला.
मग एक रंगाच्या साड्या, हौशेने नाचू लागल्या, एन्जॉय करू लागल्या.
हा,
त्यामुळे काय झालं तर पुढल्या वेळी आम्ही विचार असा केला की महिलांना सर्वात मोठं काय असतं, चूल आणि मूल. मग चूल सुटत नाही त्यांना, मग त्यांना स्वयंपाका स्वयंपाकापासून थोडीशी विश्रांती मिळावी. पण आपण पहिला जो महाप्रसाद होता तो दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी म्हणजे रात्री केला. का तर महिला भगिनींना विसर्जनाची मिरवणूक चांगल्या पद्धतीने एन्जॉय करता यावी, त्याचा आनंद लुटावा पण आपण तो सुरू केला. परंतु त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या वर्षानंतर आपल्या नऊ दिवसामध्ये चार चार पाच पाच जेवण बुक होऊ लागली. परंतु भाऊ, या भाकरवड गावाचे एक महत्व आहे, आजपर्यंत या पंचक्रोशीत असो किंवा अलिबाग तालुक्यात जिल्ह्यामध्ये भाकरवड गावातील लोक कधी कोणत्याही स्वरूपाची देणगी मागायला जात नाही. आता हे जे जेवण सुरू आहे, महाप्रसाद सुरू आहे, हे फक्त गावातील होतकरू तरुण होतकरू मंडळी कोणी कोणाच्या आई वडिलांच्या स्मरणार्थ, आजचा महाप्रसाद तुमच्या आईच्या स्मरणार्थ आहे. स्वतः सांगितलं कैलासवासी लक्ष्मीबाई अंबाजी पाटील यांच्या स्मरणार्थ त्यांचा मुलगा प्रकाश सखाराम पाटील यांच्या विद्यमाने आजचा महाप्रसाद आहे. असे फक्त आपल्या गावावालेच देतात आणि याचा लाभ तो आता शेवटचे दोन तीन दिवस पंचक्रोशीतली मंडळी देखील येतो आणि कुणाला नाही नाही आमची तर विनंतीच असतो, कारण सेवा आहे, हा महाप्रसाद आहे, सर्वांच्या मुखी लागावा, बरीचशी मंडळी याचा लाभ घेतो.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट, या महाप्रसादामध्ये शिस्त खूप महत्वाची आहे. आपल्या गावामध्ये जेवढी घरं आहेत म्हणजे एकशे बासष्ट त्रेसष्ट घरं आहेत, त्यामध्ये नऊ दहा दिवसाला आपण नियोजन असतो. प्रत्येक दिवसाला पंधरा ते सोळा लोकांची बारी असतो. पंधरा ते सोळा घरं इथे काम करत असतात. मग ती भाजी कापण्यापासून किंवा महाप्रसाद वाढण्यापासून सगळ्या गोष्टी करण्यापासून स्वच्छतेची कामं करण्यापासून एक दिवस त्यांना दिलेला असतो. तो दिवस ते अतिशय चोखपणे त्यांची कामगिरी पार पाडत असतात आणि या कार्यक्रमाचा आनंद द्विगुणित करत असतात. आणि गावातील तरुण होतकरू मंडळ देखील चांगला.
मी पण आता बघतोय की एवढं तरुणांमध्ये उत्साह आहे की प्रत्येक घरातून घरातून मुलं किंवा वृद्ध माणसं या कार्यक्रमात सहभागी होतात आणि खूप उत्साह वाटतो.
हम्म.
आम्हाला पण बघून खूप आनंद होतो की या उत्साहामध्ये एवढा एवढी एनर्जी येते कुठून?
हा भाऊ, बरोबर प्रश्न विचारलास. हा, हीच एनर्जी कशा प्रकारे येतो तर दुर्गा माते चरणी जर आपण पाहिला तर हीच एक आईकडे जर आपण बघितलं तीच मोठी प्रेरणा आहे. आज तसं पाहिलं तर थोड्या वेळात आता फॅन्सी ड्रेस सुरू होईल, गॅदरिंग आहे आज, त्याच्यामुळे जवळजवळ पन्नास टक्के लोक कमी आहेत. ते कलाकार त्यांचा मेकअप करण्यासाठी बिझी आहेत, परंतु गावातली जी होतकरू तरुण आहेत, दिनक्रम सकाळी बरोबर आठ वाजता आरती सुरू होतो आणि बरोबरच रात्री पण आठ वाजता आरती सुरू होतो. उत्साह तोच असतो, फक्त रोज पंधरा घरं बदलतात, परंतु पूर्ण ग्रामस्थ आणि महिला भगिनी विशेषतः मोठ्या ऊर्जा म्हणजे ज्याला एनर्जी घेऊन त्या इथे काम करत असतात.
हा, आणि पण सर्वात जास्त एनर्जी मी तुमच्यात पाहतोय,
हो, देवा देवाच्या कृपेने आईवर खूप मोठी श्रद्धा आहे.
त्याचं कारण काय?
आता हे महेंद्र म्हात्रे, अरविंद पाटील, शंकर बालू पाटील मंडळाचे अध्यक्ष, विनायक पाटील, सगळी जी मंडळी आहे खऱ्या अर्थाने या कार्यक्रमासाठी अख्खा ग्रामस्थ, कारण वैयक्तिक कुणाचं नाव आपण घेऊ शकत नाही, पण हा अख्खे ग्रामस्थ.
हा, आणखीन एक बोलतो की या गावामध्ये एकी पाहायला भेटली.
हम्म भाऊ, आताची परिस्थिती अशी आहे की एक कुटुंब राहत नाही, परंतु आजची महत्व आज अख्खा गाव, आमचा अख्खा आपला गाव पूर्णपणे एक कुटुंब आहे.
राहत नाही, बरोबर.
कारण तसं पाहिलं तर शहरामध्ये किंवा गावामध्ये गल्ल्या गल्ल्यामध्ये आळ्या आळ्यामध्ये विभाजन विभाजन झालेलं आहे. आळीमध्ये होळी, आळीमध्ये देवी, अशा प्रकारे विभक्त झाले.
हा,
परंतु आपला भाकरवड गाव अभेद्य आहे, आतापर्यंत अभेद्यच आहे. कारण कशा प्रकारे एक गाव एक संस्कृती, नुसती नावाला नाही, एक गाव एक संस्कृती, एक गाव एक संस्कृती, एक होली, एक सार्वजनिक नवरात्र उत्सव, एक सार्वजनिक महापूजा, एक गोविंदा, सगळा एक आणि एक, एकी हीच आमचं फळ आहे.
एक एक एक
कारण युनिटी is our strength, आमची हीच एक आहे. आज अख्खा गाव जवळजवळ दहा दिवस एक कुटुंब म्हणून नांदतो आणि सर्वांनी हातभार लावणा कार्यक्रम अतिशय सुंदररित्या पार पाडला जातो. उभा राहा.
मी या मातेचा चेहरा बघतोय आता कमीत कमी आठ दहा वर्ष आली या आईच्या चेहऱ्यावरचा जो हा तेज आहे तो खूप म्हणजे एकदम तेजस्वी वाटतो.
तेज
मला या आईबद्दल जरा
अं, कसं आहे, मूर्तीबद्दल मी मगाशी सांगितलं की महिषासूर मर्दिनी आहे. नऊ दिवस महिषासुराबरोबर रणसंग्राम केला म्हणून तो नऊ रात्र आपल्याला खूप महत्वाचे असतात. कशासाठी तर जी आध्यात्मिक जागृती आहे त्याकरिता. जर मूर्त पाहिली त्या मूर्तीमध्ये हे जे राक्षस आहेत या राक्षसांचं देखील पूजन केलं जातं. महिषासूर आहे, शुंभ आहे, निशुंभ आहे, त्याच्यानंतर तो देवीचा वाहन आहे शिव आहे, यांनी देखील बऱ्याच राक्षसांना मारलेला आहे. आणि त्या नऊ रात्रीमध्ये नऊ दिवसामध्ये जो स्त्रींच्या म्हणजे देवींच्या मुखी मुखावर जो तेज आहे, खऱ्या अर्थाने नऊ रात्र आणि नऊ दिवस युद्ध देवी करत आहे, परंतु आम्हा आपल्या भक्तांमुळं, आपल्या भक्तांच्या, कारण का देवा भक्तांमुळे मोठा आहे, देवा भक्तांमुळे मोठा आहे आणि भक्तांसाठी देव उभा आहे, त्याच्यामुळे आपल्या भक्तीमुळे देवीचा जो तेज आहे हा सहस्रपटीने, तू बोलतोस की मागील दहा ते पंधरा वर्ष तसाच्या तसा किंवा त्याहून दरवर्षी अधिक अधिकच तो आपल्याला दिसत आहे.
बरोबर. हे होते रवी पाटील, माझे म्हणजे भाऊ बोलायला गेला तर. आणि तसं या ब्लॉगमध्ये Sakshi Patil हिच्या ब्लॉगमध्ये एक सुंदर अशी भाकरवडची जी आई माऊली आहे तिची महती आम्हाला कळली या रवी पाटील यांच्याकडून. मी यांचा धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.
करणाऱ्या बायका. ए बाबा शर्वरी जा वाजवायला. हा घे. पडद्यामागचे कलाकार, पडद्यामागचे कलाकार. वहिनी जरा हळू पड आला तो व्हिडिओ मध्ये.
सुपली सोन्याची रे, सुपली अशी बारा बंधाची सुपली सोन्याची, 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 अशी बारा बंधाची सुपली सोन्याची. सुपली घडविली रे सुपली घडविली, अशी इंद्रा देवान सुपली घडविली, अशी इंद्रा देवान सुपली घडविली, अशी इंद्रा देवान सुपली घडविली.
बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बर का. नजर येत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. तेच अफजल खाने जिता जागता जणू सहिताने, कान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. आया बहिणीची आबरू लुटली. प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियाना, खान डौलत डुलत.
हो, पूजाच करत होतो.
यंदा आपल्या गावात काय कार्यक्रम करायचे की नाही?
करायचे म्हणजे जोमातच करायचे.
मी काय बोलतोय, मुंबईला आपला बेमट्या आहे, त्याला फोन करू काय?
हो हो, पण कार्यक्रमाचं नियोजन तुम्हीच करायचं.
काय नाही, ते मी करतो, त्याची ओळख आहे, पण तुझी काय हरकत नाही ना?
हरकत नाही, पण कुठे काय गालबोट लागता कामा नाही.
गालबोट पण नाही लागणार ना, पाटील पण नाही लागणार.
हो हो हो, आपल्या गावाचं, आपल्या देवळात.
मी त्याला फोन करतो मग. तुझी ओळख आहे ना हिरो लोकांची?
हॅलो.
अरे मुंबईला हिरो लोकांची ओळख आहे ना तुझी?
हो, भरपूर आहे, भरपूर आहे.
आपल्या गावात कार्यक्रम करायचा आहे, त्याला घेऊन येशील का इकडे?
अरे कधी पण बोल ना. आ- आत्ताच आमचा कार्यक्रम आता
अरे आवाज नाही.
जेवायला हॉ- हॉटेलला जातो आहे, मग तिकडे जाऊ काय नको काय गावातच?
नको नको नको, हॉटेलला नको जाऊ, आपल्या गावात जेवण सुद्धा करणार आहे चौथी भाजी.
हो का?
तिथं आपण येतो.
हॅलो.
हा हा, चालेल, ठीक आहे बेमट्या, ठेवू मग.
हॅलो.
हा, हॅलो बेमट्या.
हॅलो, तू मला बेमट्या नको बोलू ना, मला इकडे ना मयू नावाने बोलत हो.
हो चालेल चालेल चालेल, सॉरी सॉरी मयूर, ठीक आहे मग आता घेऊन ये.
हॅलो. हॅलो.
हा घेऊन ये, आवाज नाही तुझा.
चालेल चालेल, कधी पण बोल बोल.
दोन खुर्च्यांची व्यवस्था करा, दोन खुर्च्या खुर्च्या द्या, स्पर्धकांना.
ए जा मग, जा जा.
ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. चल ग राणी गाऊया गाणी, फिरूया पाखरा संग.
एक सुनो ना मेरे भोलेनाथ जी, एक सुनो ना मेरे दीनानाथ जी, दिन भर मैं तेरी भगत करूंगी।